संसार वाया येर झार हरिवीन. अहो हे सगळं लटकय, हा व्यवहार लटकाय, हा संसार लटकाय, फलकट तो संसार. हा येथे सार तो भगवान परमात्मा सार आहे. आणि मग त्याची भक्ती तुम्ही आम्ही केली पाहिजे, पण आपण ते करत नाही. आपण भक्ती करतो. हा बघा, महाराज म्हणतात संसारी असावे, हा संसार करावा, आलं लक्षात, पण परमार्थ करून संसार करावा. काय? आधी परमार्थ करावा आणि मग संसार करावा. परमार्थ होत असतो का? हा का संसार होत असतो? संसार तर सहज होतो, हा, पण परमार्थ करावा लागतो. मला सांगा, आपल्या या धनगर मोहा या मोहागावची लोकसंख्या किती असेल आली भाऊ? हा, विठाला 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 विठाला. हा, काय सांगत होतो बघा मी, 1,500 लोकांचं गाव आहे. हा, पण सगळे इथं आहेत का?
नाही ना.
नाही माहित. हा, ज्याच्या अंतकरणामध्ये थोडाफार भाव आहे, त्या भगवंताविषयी प्रेम आहे, ती माणसं येतील का? मी आता सांगून गेलो हे की नाही, लटिका व्यवहार सर्व हा संसार आणि वाया एरझार हरिवीन. हा, त्या भगवान परमात्माचं नामस्मरण खऱ्या अर्थानं याच ठिकाणी होतं आणि म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी आलो पाहिजेत. विठाला विठाला विठाला. हा, प्रत्येकाच्या पाठीमागे संसार आहे, पण तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊन बसलात. हा, काही माणसं रममाण आहेत, पण तो दुःखमय असणारा संसार आहे. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. हा, आणि एवढा दुःखमय भगवान तो त्या ठिकाणी संसार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी माझे ज्ञानोबाराय म्हणतात, बघा हा दुःखमय संसार आहे, लक्षात, लटिका व्यवहार आहे. तुम्ही आम्ही खऱ्या अर्थानं यामध्ये गुरफटला गेलो, मग यामध्ये न गुरफटता आपण काय केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं त्या भगवंताचं भजन केलं पाहिजे, त्या भगवंताचं पूजन केलं पाहिजे. माझे ज्ञानोबाराय म्हणतात, 4-3 वर्ग सांगितले, त्यापैकी तिसरा वर्ग असा आहे, तो म्हणजे माझे ज्ञानोबाराय आहेत, ती म्हणजे माझे तुकोबाराय आहेत, ती म्हणजे माझी जनाबाई आहे. हा, त्यांच्या जीवनामध्ये असे प्रसंग आहेत मायबाप. काय प्रसंग आहेत? तो भगवान परमात्मा ज्याची सेवा खऱ्या अर्थानं माझ्या ज्ञानोबरायाने केली, माझ्या तुकोबरायाने केली. हा, कशी सेवा केली? रात्रंदिवस. हा, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडी, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत. हो, रात्रंदिवस त्या भगवान परमात्म्याचं भजन केलं, याला साधकाची वृत्ती म्हणतात मायबाप. आणि अशी जर वृत्ती असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला चारही मुक्त्या मिळणार आहेत. कशी वृत्ती पाहिजे, कशी साधना पाहिजे, माझे ज्ञानोबा म्हणतायत बघा, त्या भगवंताविषयी एवढं प्रेम पाहिजे. कसं प्रेम पाहिजे बघा, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप आणि लागोने दी पाप पुण्यांगा, एवढी अवस्था निर्माण झाली पाहिजे. कधी? त्या क्षणाला, तेव्हा खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा तुमच्यावरती कृपा करू शकतो. याच्या पुढे जाऊन सांगू, असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विदेही भोगुदशा. ही ज्यावेळेस अवस्था असेल ना त्यावेळेस खऱ्या अर्थानं तो भगवान परमात्मा तुमच्या आमच्यावरती कृपा करू शकतो. तो कृपा करतो. त्यासाठी काय केलं पाहिजे तर माझे ज्ञानोबरा म्हणतात, माझे तुकोबरा म्हणतात, त्या भगवान परमात्म्याच्या भेटीची एवढी आस निर्माण झाली मायबाप माझ्या तुकोबराच्या जीवनामध्ये. आणि तो माझे तुकोबाराय जो भेटेल त्याला म्हणतायत काय?